ओम गं गणपते नमः. मंगलमूर्ती मोरया. श्रीराम समर्थ महाराज की जय. ऑलराईट मित्रांनो, अपनी सवारी निकल पड़ी है फिर से एक बाइक राइड के लिए. सो हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री थॉट्समध्ये. इंट्रोडक्शन चुकलेलं आहे, माहिती आहे मला, परत एकदा देईन. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री थॉट्समध्ये. आणि हो, एक्साइटमेंटमध्ये मी इंट्रोडक्शन चुकीचं दिलं, कारण की आपलं जे इंट्रोडक्शनची टॅगलाईन आहे ना, ती मित्रांनो आपण एक ट्रेडमार्क करून टाकलेली आहे, जी तुम्ही आत्ताच ऐकली. येस, फायनली मित्रांनो आपली बाईक राईड सुरू झालेली आहे. मी तुम्हाला मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपली बाईक राईड होणार आहे आणि तीच ही बाईक राईड आपली 300 ते 500 किलोमीटरची बाईक राईड आहे आणि आपण चाललेलो आहोत कोकणामध्ये. आता कोकणात आपण हा आपला पहिला व्हिडिओ असणार आहे. ताम्हिणी घाट मार्गे आपण माणगाव आणि त्याच्यानंतर आपण हरिहरेश्वरला जाणार आहोत, हरिहरेश्वराचं दर्शन घेणार आहोत आणि तिथून पुढचा प्लॅन आहे, कारण की ही प्लॅन काहीच नाही आहे, म्हणजे एक अनप्लॅन ट्रिप आहे आपली. म्हणजे हरिहरेश्वरपर्यंत जायचं इथपर्यंत आपलं कन्फर्म आहे, त्याच्या पुढे कुठं जायचं, त्याच्या पुढे काय करायचं आहे ते अजून आपलं काहीच ठरलेलं नाही आहे. तर ते आता आपल्याला तिथे गेल्यानंतर ठरवायचं आहे. हॉटेलचं बुकिंग करायचं आहे, ऑब्व्हियसली हॉटेलचं बुकिंगसुद्धा केलेलं नाही आहे. अशा काहीशा प्रकारची आपली ही अनप्लॅन ट्रिप आहे. सो चलो. ऑलराईट मित्रांनो, ट्रिप सेट केलेली नव्हती, आपण आता ट्रिप सेट केलेली आहे आणि आपण आता 6:41 झालेले आहेत आणि आपण आता पार करत आहोत मोस्ट फेमस ऑब्लिक डेंजरस असा नवले ब्रिज. सो चलो जर्नी कंटिन्यू करूयात. आणि मित्रांनो, मोटो ब्लॉग सेटअप तुम्हाला कसा वाटला मला परत एकदा सांगा. ऑब्व्हियसली तुम्ही गोव्याच्या आपल्या पहिल्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं, तसंच प्रेम ह्या व्हिडिओला देखील द्या, या सिरीजला देखील द्या. एक सोलो राईड आहे, जबरदस्त मजा येणार आहे, तुम्हाला छान छान गोष्टी पाहायला मिळणार आहेत. सो नक्की शेवटपर्यंत सगळे व्हिडिओज पहा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. चलो आता थोडंसं पुढं जाऊयात, थोडंसं जरा अजून उजाडलं, अजून जरा चांगले सीन दिसायला लागले की मग आपण पुन्हा गप्पा मारूया.
मित्रांनो, आपण आता मोस्ट फेमस असा चांदणी चौकामध्ये पोहोचलेलो आहोत. जो चांदणी चौकाचा जो हायवेला सोडून जो बायपास जातो ना मुळशीच्या दिशेने, म्हणजेच आपल्या ताम्हिणी घाटाच्या दिशेने, त्या रोडवरती आहोत आत्ता, त्या रस्त्यावरती आहोत. आणि खूप सुंदर अशी सकाळ आहे मित्रांनो, म्हणजे थोडंसं गारठा पण आहे, म्हणजे जिना उतरूस तर आपल्याला घाम आला होता आणि आता गारठा आपल्याला जाणवतोय. आणि एकंदरीतच आपली राईड सुंदर सुरू झालेली आहे. काय यार शब्द सुचत नाही आहे, ते असंच होतं माझं नेहमी, म्हणजे एक्साइटमेंट म्हणा किंवा ते एक म्हणतो ना आपण एक काय बाईक राईडला जायच्या आधीची जी रात्र असते ना, ते कसा माणूस फंबल होत राहतो कंटिन्यू, माझं तसं होतंय सध्या तरी. म्हणजे झोप पण माझी झालेली नाही आहे, मी हार्डली 2 तास वगैरे झोपलोय फक्त. आणि आपल्या राईट साईडनी आहे ना मित्रांनो, सुंदर असा सूर्योदय सुद्धा झालेला आहे. पुढं जाऊन आता मी तुम्हाला कुठेतरी आपण थांबूयात आणि मग मी तुम्हाला दाखवतो. आणि हा बघा इकडं जोरदार कन्स्ट्रक्शन सुरू आहे आणि हा सुंदर असा रस्ता. आत्ता कुठं मित्रांनो जरा श्वास घ्यायला काय म्हणतात त्याला चान्स मिळाला आहे, कारण की फायनली आपण आता तो सिमेंटचा रस्ता सोडून डांबरी रस्त्यावरती आलेलो आहे. म्हणजे इतका खराब रस्ता आहे ना, सारखं धडधड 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 होतं आणि म्हणजे एकसारखं तुम्ही स्पीड मेंटेन करू शकत नाही, मध्येच कुठेतरी खड्डा येतो आणि त्यातून कंटिन्युअसली हे असणार ट्रॅफिक. म्हणजे ऑब्व्हियसली आता फिरण्याचा सीझन सुरू झालेला आहे, त्यामुळे बऱ्यापैकी लोक कोकणात चालले असतील. आणि तुम्ही पाहताय की रस्तासुद्धा लहान आहे, त्याच्यामुळं ट्रॅफिक होणं हे साहजिकच आहे. हे बघा कंटिन्युअसली गाड्या पास होत आहेत आणि आपल्यासारखे बायकर पण आहेत भरपूर. मला आत्ता 4-5 बायकर पास झाले आत्तापर्यंत आणि कारचा तर धुमाकूळच चालू आहे कंटिन्युअसली. पण माझ्या लेफ्ट साईडला बघा सुंदर असा मस्तपैकी सूर्योदय झालेला आहे. आता इथं चान्स भेटला तर आपण थांबून मस्तपैकी नजारा पाहूयात. फील the music मित्रांनो, छान सुंदर शांत असा झरा सुरू आहे आणि हा समोरच सूर्योदय होतोय. वाव, किती बेस्ट फिलिंग.
चला मित्रांनो, याच सुंदर व्ह्यू सोबत सूर्यनारायणाला साक्षी ठेवून आपण आपली राईड पुन्हा सुरू करूयात. म्हणजे मित्रांनो, अशी थंड थंड सकाळ, हा सुंदर असा रस्ता आणि एकदमच बारीकशी सूर्याची किरणे, दुसरं काय पाहिजे असतं माणसाला आयुष्यात. ह्याच फिलिंगसाठी, ह्याच गोष्टींसाठी मित्रांनो आम्ही बाईक राईड करतो. आम्ही एवढ्या लांब 300-300 500-500 किलोमीटर एका दिवसात करतो बाईकवरती, ह्याच गोष्टीसाठी, ह्याच आनंदासाठी. ते पहा मित्रांनो, ताम्हिणीचं सुंदर असं रूप, कसले उंच उंच हे कडे, जबरदस्त दिसतंय राव, कडकच. खरं तर ना मित्रांनो, आपण ज्या नेहमी हॉटेलला थांबतो ना ते हॉटेल आत्ताच मागं गेलंय, पण हा नजारा बघा. अजून आत्ताशी 8 वाजून 10 मिनटं झालेली आहेत, त्यामुळे काय जास्त अजून आपल्याला एवढी भूक लागलेली नाही आहे, म्हणून आपण आता पुढे कंटिन्यू करत आहोत. आणि सुंदर सुंदर नजारे एवढे छान छान बघा पाहायला मिळतात आपल्याला, तर मग ते कशाला सोडायचे. वा काय यार ही सकाळ आहे. म्हणजे आता मला माहीत नाही या व्हिडिओची लेंथ किती असेल, काय असेल, बघू आता जेवढं शूट होईल ना ते सगळं आता एडिटिंगला बसल्यानंतर कळेल. मी अजून फुटेज कसं आहे ते सुद्धा चेक केलं नाही, एवढं मी माझी राईड एन्जॉय करतोय. It's me time असं काहीतरी माझं चाललंय सध्या. आणि माईकचं पण मला माहिती नाही आहे, म्हणून मी जास्त ओरडून बोलतोय. आणि ऑब्व्हियसली एक्साइटमेंट तर आहेच. वा वा, किती सुंदर असं झाडाचं पान पडलं माझ्यासमोर आत्ता, जबरदस्त फिलिंग. काय उंच कडा आहे हा, माझी मान वर जाईल तेवढी मी वर करतोय. इथं पाणी आहे म्हणजे धबधबा आहे. अयो, ताम्हिणीचं सौंदर्य, श्री क्षेत्र सोमजाईश्वर, शिवशंभो, ओम नमः शिवाय. वा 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 वा, गर्द झाडी आणि त्याच्यातून हे लुकलुकणारे सूर्याची किरणे. वा, काय सुचतायत मला एक एक शब्द. क्या बात है, क्या बात है. वा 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 वा.
आराम से आराम से टर्न ऑन, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, जा रहा है जा रहा है, चल परफेक्ट है. ऑलराईट मित्रांनो, आपला सुंदर असा नाश्ता झालेला आहे. म्हणजे आपण वडापाव आणि पोहे खाल्ले. आता ऑलमोस्ट वाजलेले आहेत 9. आपण आता एक 15 ते 20 मिनिटात माझ्या माहितीनुसार आपण माणगावला पोहोचू आणि मग तिथून आपला पुढे प्रवास सुरू होईल आपला हरिहरेश्वरसाठी. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. खूप सुंदर अशी राईड चाललेली आहे, मस्त एन्जॉय चाललेला आहे. आता फक्त आहे ना, नाश्ता झाल्यानंतरचा हा जो पिरियड असतो ना, तिथं थोडंसं जरा स्लीपी स्लीपी फिलिंग होतं, त्यामुळं आपण थोडं अजून विजिलंटली आपण जरा गाडी चालवणार आहोत. बाईक चालवताना आपण प्रॉपर लक्ष देऊन चालवणार आहोत आणि व्यवस्थित असं तुम्हाला व्ह्यूजसुद्धा देत आहे. मस्तपैकी आपलं मोटो ब्लॉगिंग सुरू आहे. चलो कंटिन्यू करूया. ऑलराईट मित्रांनो, आपण आता माणगाव पास केलेला आहे आणि आता वाजलेले आहेत 9 वाजून 40 मिनटं झालेले आहेत. म्हणजे खूप जबरदस्त कमी वेळामध्ये आपण आपला चांगला ट्रॅव्हल चालू आहे, आपला चांगली बाईक राईड सुरू आहे. आणि माझ्या माहितीनुसार एक तासाभरात किंवा मॅक्झिमम 1.5 तासात वगैरे आपण आता हरिहरेश्वरला पोहोचू. थोडं जरा काय म्हणतात त्याला, मी तुम्हाला मगाशी म्हणलं ना तसं होतं आहे आता स्लीपी स्लीपी फिलिंग. तर आता जरा एक अर्ध्या तासानंतर किंवा एक 15 मिनिटानंतर कुठेतरी थांबून जरा चहाचा ब्रेक घ्यावा, थोडं 2 मिनटं बसावं आणि मग पुढे आपलं कंटिन्यू करावं. कारण की आता हरिहरेश्वर मी म्हटलं तसं जास्त नाही, एक दीड तासाच्या अंतरावरती राहिले आता. चलो, कायच भाऊ, पण कॉन्फिडन्स आलाय ना आपल्याला गोवा राईड केल्यापासून. कारण की बघा ना, आता फक्त किती 9:45 वाजले, मी तुम्हाला आत्ता सांगितलं तसं, आणि आपले 120 किलोमीटर क्लॉक पण झालेले आहेत. म्हणजे हार्डली किती आपण 6:30ला निघालो, 6:30 ते 9:30 म्हणजे 3 तासात वगैरे आपलं 120 झाले, ते पण घाट सेक्शनमधून सिंगल रोडवरती. असं पण नाही की प्रॉपर हायवे होता, कारण की गोव्यावरनं येताना आपल्याला तो एक प्लस पॉईंट होता की बऱ्यापैकी आपल्याला हायवे होता.
ओके, थोडंसं आता जरा. आणि हा पण आहे ना मित्रांनो, जो माणगावपासून जो हरिहरेश्वरकडे जो रस्ता जातो ना, तो पण रस्ता चांगला आहे. म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचाच रस्ता आहे, पण इथल्या सिमेंट कॉन्क्रीटची क्वालिटी आणि ताम्हिणी घाटाला जो सुरू होतं ती क्वालिटी किती फरक आहे बघा. म्हणजे मी तुम्हाला मगाशी पण म्हटलं तसं गाडी सारखी कंटिन्युअसली दना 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 उडत होती, म्हणजे स्पीडच मेंटेन करता येत नव्हतं. म्हणजे तुम्ही कितीही गाडी पळवली तरी 40-50च्या वर काय गाडी जात नव्हती. आणि इथं कसं जरा प्लेन असल्यामुळे ना व्यवस्थित आपण गाडी पळवू शकतो. चलो थोडं जरा आता स्पीडअप घेऊयात. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं हरिहरेश्वर ॲप्रॉक्सिमेटली 50 किलोमीटर आहे अजून, तर साधारणपणे 1 तास वगैरे लागेल आपल्याला. म्हणजे आपण एक साधारणपणे 11पर्यंत पोहोचू तिथं, असं आपलं कॅल्क्युलेशन आहे. चलो, हरिहरेश्वर फक्त 30 किलोमीटर राहिलेला आहे मित्रांनो. आणि आपले टोटल किलोमीटर झालेले आहेत आता 140 झालेले आहेत. आणि हे 30 म्हणजे 160 ते 170 किलोमीटर आपली 11 वाजायच्या आत, मॅक्झिमम 11:30 वाजायच्या आत होतील. म्हणजे आता अर्धा तास तरी लागेल अजून, 25-30 किलोमीटर आहे म्हणजे. पण एकंदरीत मस्त राईड चालली आहे मित्रांनो आपली. आणि छान मस्त वातावरण आहे. जास्त अजून म्हणजे अजून तरी हिटिंग होत नाही आहे. सकाळी थोडी थंडी होती, पण ऑब्व्हियसली दुपारी 2-3च्या म्हणजे 1 ते 3च्या मध्ये थोडं आपल्याला हीट होणार आहे, गरम होणार आहे. तर बघूयात आता लंच स्किप करावं का काय असा विचार चालला आहे माझा, कारण की लंच जर आपण केला तर व्यवस्थित मग आपल्याला झोप लागेल. मग त्यापेक्षा लंच स्किप वगैरे करता येतोय की काय असा विचार चालला आहे माझा, बघूयात आता. आणि हो मित्रांनो, म्हसळापासनं जो आपण लेफ्ट घेतो ना टुवर्ड्स हरिहरेश्वरकडे जायला, तर तो पण रस्ता बेस्ट आहे एकदम. आत्ता जस्ट आपण तो एक 7-8 किलोमीटरच्या अगोदर आपण तो टर्न घेतला आणि मस्तपैकी आपली राईड सुरू आहे. आणि इथपर्यंत व्हिडिओ मी बघताय ना मित्रांनो, तर नक्की कमेंट करा यार, लाईक करा व्हिडिओला. कसं असतं माहिती आहे का, तुमच्या लाईक्स आणि कमेंट्सला आहे ना खूप महत्त्व असतं. ते म्हणजे काय माहिती आहे का, की यूट्यूबला ही गोष्ट कळती की बाबा हा कॉन्टेंट क्रिएटर, हा यूट्यूबर काहीतरी कष्ट करतोय आणि ते लोकांना आवडतंय. मग यूट्यूब काय करतं माहिती आहे का, आपले व्हिडिओज आहेत ना अजून लोकांपर्यंत पोहोचवतो आणि त्याने आपल्यालाच फायदा होतो. So please like, share and subscribe पण करून घ्या केलं नसेल तर. काय जबरदस्त पॅच आहे बघा ना मित्रांनो. म्हणून मला आहे ना आत्ता परत कॅमेरा ऑन करावा असं वाटलं. केवढा सुंदर पॅच आहे हा, मस्त दोन्ही बाजूनी ग्रीनरी आहे, डांबरी रस्ता आहे छोटूसा, खूप भारी. आणि या रोडवरती तरी ॲटलिस्ट आपल्याला ट्रॅफिक कमी दिसतंय, त्याच्यामुळं आपण बऱ्यापैकी स्पीड मेंटेन करू शकतो. आणि ऑब्व्हियसली रस्त्याची क्वालिटी पण बेस्टच आहे, सुंदर.
मस्त शांतता आहे मित्रांनो. आता वाजलेले आहेत 11:15 आणि एक 15 मिनटात ते 10 मिनटात आपण आता हरिहरेश्वर मंदिरापाशी पोहोचणार आहोत. ऑलरेडी आपल्याला आपल्या राईट साईडला समुद्र दिसायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त हा असा नजारा. आता समुद्राचं दर्शन झालं तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. माझं काय होतं ना, सारखी असं झोप आल्यासारखं वाटतं, त्यामुळं मी मध्ये मध्ये थांबून आहे ना पाणी पितोय, म्हणजे कसं जरा रिफ्रेश होतं. आणि एक 10 मिनटात आपण आता पोहोचूया. त्याच्यानंतर हे सगळे कपडे आपण काढणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत आणि मग पुढचा प्लॅन काय असेल तो. आता इथं बऱ्यापैकी आपला रेस्ट होईल, आपण एक अर्धा तास तरी मंदिरामध्ये टाईम स्पेंड करणार आहोत. सो चलो let's go. Finally मित्रांनो, आपलं हरिहरेश्वरचं दर्शन घेऊन झालेलं आहे. मस्तपैकी मंदिरात आपण गेलो होतो. ऑब्व्हियसली आतमध्ये शूट आहे नाही माहीत नव्हतं, त्यामुळे आपण आतलं काही शूट केलेलं नाही आहे. तर इथली पद्धत अशी असते की पहिलं तुम्ही आहे ना पलीकडं जे उजव्या बाजूला आहे ना काळभैरवाचं जे मंदिर आहे ना त्याचं दर्शन घ्यायचं असतं. त्यानंतर मुख्य मंदिरात तुम्ही प्रवेश करायचा असतो, म्हणजेच हरिहरेश्वरच्या मंदिरात. आणि मंदिराच्या मागच्या बाजूनी आहे ना, इकडून ह्या साईडनी आहे ना, इथून तुम्ही त्या परिक्रमेला देखील जाऊ शकता. आपण मागच्या वेळेस गेलो होतो आणि ती परिक्रमा केली देखील होती आणि त्याचे सुंदर असे सिनेमॅटिक शॉट्स दाखवले होते, त्याची माहिती देखील सांगितलेली होती. त्यामुळे आत्ता त्या सगळ्या गोष्टी कव्हर करत नाही आहे. तर मित्रांनो, ओव्हरऑल तुम्हाला हा जर्नीचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता इथून मी माझी पुढची जर्नी कंटिन्यू करतो आहे. तर आता कुठे चाललो आहे, इथून पुढे कुठे जाणार आहे, अजून पुढच्या एक दोन व्हिडिओजमध्ये तुम्हाला काय काय पाहायला मिळणार आहे, त्यासाठी ही संपूर्ण सिरीज पहा, हे संपूर्ण व्हिडिओज पहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Okay, tata, bye bye.